नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत N P K तेरा चाळीस तेरा या खताबद्दल, त्याचे महत्त्व, उपयोग आणि फायदे अगदी सोप्या मराठीत. नमस्कार मित्रांनो, मी आज एका नवीन खताबद्दल सांगणार आहे, N P K तेरा चाळीस तेरा. चला पाहूया याचा आपल्या पिकाला कसा फायदा होतो. हे खत म्हणजे काय? N P K तेरा चाळीस तेरा म्हणजे नायट्रोजन तेरा टक्के, फॉस्फरस चाळीस टक्के आणि पोटॅश तेरा टक्के असलेले खत. नायट्रोजनने पिकाची हिरवळ वाढते, पानांची वाढ होते. फॉस्फरस मुळांची वाढ, फुलांची संख्या आणि फळधारणा वाढवतो. पोटॅशमुळे फळाचा आकार, रंग व चव सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हिरव्या वाढीसाठी आणि मुळासाठी. लागवडीनंतर पिकाची चांगली मुळं वाढण्यासाठी आणि सुरुवातीपासूनच झपाट्याने वाढ हरण्यासाठी हे खत उपयुक्त आहे. फुलधारणा आणि फळधारणा वाढवण्यासाठी. फुलं लवकर लागावीत, पडू नयेत आणि फुलांपासून भरघोस फळं यावीत, त्यासाठी N P K तेरा चाळीस तेरा फवारणी किंवा ड्रीपमधून द्या. फायदे: मुळांची मजबूत वाढ, फुलांची संख्येत वाढ, फळाचा दर्जा आणि आकार सुधारतो, रोगप्रतिकारक क्षमता वाढते. वापरण्याची पद्धत: हे खत पूर्णपणे पाण्यात विरघळते, त्यामुळे ड्रीप सिंचन, फर्टिगेशन किंवा फोलिअर स्प्रे पानांवर फवारणी करता येते. दरवेळी शिफारस केलेल्या प्रमाणानुसार खत मिसळा. मित्रांनो, N P K तेरा चाळीस वापरून पिकांची वाढ, फुलधारणा वाढवा आणि फळधारणा वाढवा. मिळवा जास्त उत्पादन. धन्यवाद. आणखी शेतकी माहिती हवी असेल तर आमच्यासोबत रहा. शेतमालात भरघोस उत्पादन घ्या आणि समृद्ध व्हा.